श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आज तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे फायदे, विष्णू सहस्त्रनाम आपण रोज ऐकल्याने आपल्या आयुष्यात काय काय आपल्या आयुष्यात चमत्कार होऊ शकतो किंवा काय असं काय असा मोठा बदल होऊ शकतो ते तुम्ही नक्की करून पहा. रोज सकाळी जर आपण लवकर उठत असाल किंवा पाच सव्वा पाचला ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर विष्णू सहस्त्रनाम लावल्यानंतर विष्णू सहस्त्रनामामुळे आपल्या आपल्या आपल्यामध्ये आपल्या आपल्यातील ग्रहपीडा, शत्रुपीडा, पितृदोष, आपला स्वतः स्वभावामध्ये काही वाईट दोष असतील ते सगळे दोष दूर निघून जातात. आणि जर आपल्यात <clears throat> काय आपल्या मागे काही विघ्न असतील, काही संकट असतील तर ते संकट दूर पळून जातात. आपण जर दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर आपल्या पितरांना सद्गती मिळते. आपण जर रोज नियमित बारा वेळेस विष्णू सहस्त्रनाम पठण केलं, ते पण सहा महिने, तर आपला आपला प्रारब्ध पार प्रारब्धातले वाईट कर्म लवकरात लवकर नष्ट होतात. आपण जर एकादशीच्या दिवशी विष्णू, पांडुरंग, कृष्ण यांच्या पुढे तुपाचा दिवा लावून एक उदबत्ती जर लावली आणि एकादशीच्या दिवशी बारा वेळेस हे विष्णू सहस्त्रनामचा पाठ केला तर भगवंत आपणाला साक्षात दर्शन देतो. पण कधी? वर्षातल्या बारा एकादशीला बारा वेळेस विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं पाहिजे. तसेच आपण आपण म्हणतो लहान मुलगा कधी असं तोत्र बोलतो किंवा थोडंसं बोबडं बोलतो, तर आपण बाळकृष्णाला तुळशी अर्पण करायची, ती तुळस मुलांकडूनच अर्पण करून घ्यायची आणि रोज एकदा त्या मुलांकडनं विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून घेतल्यानं मुलांचे उच्चार व शब्द स्पष्ट होतात. तसंच तीच वाहिलेली तुळशीची पानं जर मुलांना खायला दिली तर मुलांची बुद्धी तल्लख आणि तेजस्वी होण्यास मदत होते. आपण जर आपल्या जर आपण जर कुठलं महत्त्वाचं काम करण्यासाठी घराबाहेर जात आहोत तर घरा घराच्या उंबरट्या उंबरठ्याच्या बाहेर उजवा पाय टाकून नारायण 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 असं चार वेळेस आपण जर उच्चार केला तर ते आपलं महत्त्वाचं काम नक्कीच पूर्ण नक्कीच पूर्ण होत होणार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय.